हॅलो, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी स्वागत करते. तर आता मकर संक्रांत जवळ येते, तर संक्रांतीच्या खरेदीसाठी आज आम्ही निघालो होतो. म्हणजे संक्रांतीची खरेदी म्हणजे वंशाची खरेदी, म्हणजे की हळकुंड, सुपारी वगैरे ते येतं ते सगळं. सासूबाईंचा आणि माझा असे दोघींचे वंशे, तर आमच्या दोघींचाही 25-25चाच वंसा आहे. तर त्यासाठी खरेदीला निघालो होतो आम्ही. बाजारामध्ये पोहोचलो. सगळ्यात पहिल्यांदा आम्ही गेलो भांड्याच्या दुकानामध्ये. तर थंबनेलमध्ये तुम्ही जे ताट आणि वाटी पाहिलं, तर ती ताट आणि वाटी घेण्यासाठी, तर ती ताट आणि वाटी मी माझ्या भावाच्या बायकोची पहिलीच मकर संक्रांत आहे, तर तिच्यासाठी ते घेतलं होतं संक्रांतीसाठी गिफ्ट म्हणून. तर हे ताट 12 नंबरमध्ये आहे. म्हणजे आपण पुरणपोळीला जेवणासाठी जेवढं ताट घेतो तेवढी साईज आहे या ताटाची. तर ह्याची किंमत मला 850 रुपये सांगितली आणि वाटीची किंमत 100, असं माझं 950 रुपये बिल झालं होतं. पण त्यांनी मला फायनल 800 रुपयेमध्ये हे दिलं. खूप छान मिळालं ताट. त्याच्यानंतर आम्ही हळदी कुंकू, तिळगुळ वगैरे असं खरेदी केलं आणि नंतर मग वाणामध्ये खूप व्हरायटी आलेली आहे. पण गावाकडच्या महिला कसं जास्त करून वापरातल्या वस्तू घेतल्या तर ते वापरतात. म्हणजे आपण क्लिप्स घेतले, हेअर बँड घेतले किंवा कानातले असं घेतलं तर ते जास्त वापरत नाहीत. शक्यतो वापरातल्या वस्तू, म्हणजे मी मागच्या वर्षी डबे घेतले होते देण्यासाठी आणि ह्या वर्षी मग काय घ्यायचं म्हणून मग रांगोळीचे साचे बघितले आणि हे बघा, मी साचे असे निवडून निवडून घेत होते. हे मला 20 रुपयाला 3 असे साचे मिळाले. असे मी 12 साचे घेतले आणि त्यानंतर आम्ही घरी आलो. तर कशी वाटली तुम्हाला संक्रांतीची खरेदी आणि तुम्ही केली का खरेदी हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.